अशी छान मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी सगळ्यांच्याच आवडीची. उपवासाच्या दिवशी तर साबुदाणा खिचडी ही आवर्जून केलीच जाते. पण बऱ्याच वेळेला काय प्रॉब्लेम होतो ना, साबुदाणा व्यवस्थित भिजत नाही किंवा त्याच्यात पाणी तरी जास्त होतं किंवा साबुदाणा बनवल्यावर साबुदाणा चिकट होतो. हे सगळं टाळण्यासाठी साबुदाणा योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने भिजणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे साबुदाणा मोकळा सुटसुटीत आणि सोबत मऊसूत देखील होतो. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवूयात. सुरुवात करूयात. मी इथे दोन कप साबुदाणा घेतला आहे. आपला नेहमीचाच रेग्युलर साबुदाणा आहे. सुरुवातीला साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळून धुवायची बिलकुल गरज नाही आहे. मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि साबुदाण्याच्या वरती साधारणतः एक इंच पाणी राहील इतपत पाणी ठेवलं आहे. आता आपण साबुदाणा अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून भिजू देणार आहोत. अर्ध्या तासामध्ये साबुदाणा बऱ्यापैकी पाणी ॲब्झॉर्ब करतो आणि त्याच्यामुळे थोडासा फुगतो देखील. तुम्ही बघू शकताय साबुदाण्याच्या वरती पाणी आता एक इंचापेक्षा कमी आहे. आता हे अर्ध्या तासानंतर एक्स्ट्राचं साबुदाण्याच्या वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. मी आता साबुदाण्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये फक्त तीन ते चार टेबलस्पून पाणी तसंच राहू दिलं आहे. आता साबुदाणा आपण हे जे तीन ते चार टेबलस्पून पाणी ठेवले ते आणि साबुदाण्याने ॲब्झॉर्ब केलेलं पाणी याच्यामध्ये परफेक्ट भिजेल. आपण आता साबुदाणा रात्रभर भिजू देणार आहोत. कमीत कमी एक सहा तासासाठी साबुदाणा भिजला पाहिजे. आता सकाळचे साडेपाच वाजलेत. एकदा साबुदाणा बघूयात. साबुदाणा एकदम परफेक्ट भिजला आहे, तुम्ही बघू शकताय. रात्री साडेनऊ वाजता मी साबुदाणा भिजवला होता, म्हणजे इथे माझा साबुदाणा आठ तास भिजवलेला आहे. साबुदाणा एकदम परफेक्ट भिजला आहे, एकदम मोकळा मोकळा झाला आहे, त्याच्यात बिलकुल पाणी राहिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकताय माझ्या हाताला बिलकुल पाणी लागलेलं नाही आहे. सुरुवातीला साबुदाणा चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. इथं एक कप शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. आता शेंगदाण्यांचा कूट करताना त्याच्यातला काही शेंगदाण्यांचं पावडर झालं पाहिजे आणि काही शेंगदाणे अख्खे किंवा अर्धे राहिले पाहिजे, ह्या पद्धतीने त्याचा कूट करून घ्यायचा. मी एक कप शेंगदाणे एकदम मंद गॅसवर भाजून घेतले. नंतर त्याची टलकड न काढता तसंच मिक्सरमध्ये फिरवून घेतले. ह्या पद्धतीने असं थोडंसं जाडाभरडा कूट करून घेतला आहे. कूट साबुदाण्यात घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून घेतला आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये दीड टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तूप देखील वापरू शकतात. तेल चांगले गरम झाले की त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. नंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घालून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम टू लो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मी एका मोठ्या बटाट्याचे पातळ काप करून पाच मिनिटांसाठी पाण्यात ठेवले होते. आता बटाट्याचे काप करताना एका स्लाईसची जाडी ह्या पद्धतीने अशी साधारणतः चार ते पाच एम एम ठेवायची आहे. मिरची हलकीशी फ्राय करून झाली की याच्यामध्ये आता बटाटा घालून घ्यायचा आहे. असे पातळ काप केले म्हणजे बटाटा पटकन शिजतो. व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि साधारणतः दीड ते दोन मिनिटांसाठी अतिशय कमी गॅसवर झाकण ठेवून बटाटा शिजू द्यायचा आहे. तुम्ही अशा कच्च्या बटाट्याऐवजी उकडलेला बटाटा वापरला तरी चालेल. इथं दोन मिनटं झालीत, एकदा झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकताय इथं आपला बटाटा व्यवस्थित शिजला आहे. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बटाटा शिजताना मी बटाट्यापुरतं हलकंसं मीठ टाकलं होतं. आता शेंगदाणे मिक्स करून घेतलेले साबुदाणा घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन टीस्पून साखर घालून घ्यायची. आता साखर आवडत असेल तर घालायची किंवा नाही घातली तरी चालेल. आता मीडियम टू हाय फ्लेमवर सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम टू हाय ठेवायची. व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आता अतिशय कमी करायची. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः एक ते दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. साधारणतः तीन मिनटं झालीत, आता झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकताय साबुदाण्याचा कलर हलकासा चेंज झाला आहे. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता तुम्हाला उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे चालत नसतील तर नाही घातले तरी चालेल. या पद्धतीनं आपली इथे साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकताय साबुदाणा खिचडी किती छान सुटसुटीत आणि मोकळी झाली आहे, सोबत मऊसूत देखील झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.